रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण जाणार आहे भारताचे लोहपुरुष मानले जाणारे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या भेटीला, म्हणजेच नर्मदा नदीच्या काठी असलेल्या Statue Of Unity इथे. Statue Of Unity हे गुजरातच्या नर्मदा जिल्ह्यातील केवडिया या ठिकाणी आहे. आता त्याला एकता नगर असे म्हणतात. Statue Of Unity इथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्मृतींना उजाळा आणि मानवंदना देण्यासाठी त्यांच्या एकशे ब्याऐंशी मीटर उंच कांस्यापासून बनलेल्या स्टॅच्यू उभारण्यात आलेला आहे. जगातील सर्वात उंच स्टॅच्यू अशी याची ख्याती आहे. चला तर मग इथे कसं यायचं, इथे येऊन काय काय करायचं, कुठे राहायचं, जेवणाचे काय काय ऑप्शन आहेत याची सविस्तर माहिती पाहूया. इथे येण्यासाठी भारताच्या प्रमुख शहरातून रेल्वे उपलब्ध आहेत आणि जवळील एअरपोर्ट आहे वडोदरा आणि बाय रोड आपण आपल्या प्रायव्हेट व्हेकलनी पण येथे येऊ शकतो. हा प्रवास रेल्वेने कसा करायचा याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. इथे येण्यासाठी सकाळी सकाळी तुम्ही पहिले पोहोचा वडोदरा स्टेशनवर. येथे फ्रेश होऊन निघा एकता नगरला जाण्यासाठी. रोज सकाळी एकता नगरला जाण्यासाठी रे दोन रेल्वे जातात, ज्याचा टायमिंग आहे सकाळी पावणे सहा आणि दुसरी रेल्वे आहे सव्वा नऊ वाजता. ह्या ट्रेन दीड तासात एकता नगर इथे सोडतात. Statue Of Unity येण्यापूर्वी आपल्याला ऑनलाईन एंट्री तिकीट काढून घ्यावे लागेल. त्याची प्रोसेस या व्हिडिओच्या शेवटी सांगितली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या फोटोमध्ये Statue Of Unity येथे विविध ठिकाणी लागणारे तिकिटाचे दर दिलेले आहेत. एकता नगर रेल्वे स्टेशनवर पोचल्यावर तेथे तुम्हाला सामान ठेवण्याकरिता रेल्वे स्टेशनवरच क्लॉकरूम पाहायला मिळते किंवा मग तुम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या एंट्री गेटवरील क्लॉकरूममध्ये आपले सामान ठेवू शकता. ही क्लॉकरूम सकाळी आठ ते रात्री आठपर्यंत असते. स्टेशनच्या बाहेरच तुम्हाला स्टॅच्यू ऑफ युनिटीमार्फत निशुल्क ए सी इलेक्ट्रिक बस पाहायला मिळते. ही बस आपल्याला स्टॅच्यू ऑफ युनिटीपर्यंत घेऊन जाते. याचे तिकीटसुद्धा आपल्याला ऑनलाईन तिकिटामध्येच असते. जर कोणी ऑनलाईन तिकीट नाही काढले तर तीस रुपयाचे तिकीट काढावे लागते. ह्या बसेस आपल्याला ट्रेन टायमिंगनुसार इथे उभ्या असतात. जर कोणाला बसनी जायचं नसेल किंवा इथल्या इतर ठिकाणी फिरायचं असेल तर इथे पिंक रिक्षा पण आहे, ज्या इथल्या स्थानिक महिला चालवतात. त्याचे चार्जेस पुढीलप्रमाणे असतात. हे चार्जेस गव्हर्मेंट ठरवते. याचा स्क्रीनशॉट घेऊन आपण ते पाहू शकता. Statue Of Unity इथे खाण्यासाठी बस स्टेशनच्या बाजूला छोटे मोठे हॉटेल्स आहेत. इथे नाश्ता, जेवण, गुजराती थाली दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत मिळते. बाकी आतमध्ये पण हॉटेल आहेत, ते थोडे महाग पडतात.
आता आपण पाहू स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी आपल्याला कुठले तिकीट घ्यायला पाहिजे. तर इथे तीन तिकीट ऑप्शन आहेत, दीडशे, तीनशे ऐंशी आणि एक हजार तीस रुपयाचे. दीडशेमध्ये आपल्याला बस सर्व्हिस एंट्री असते. तीनशे ऐंशीमध्ये बस सर्व्हिस एंट्री आणि व्ह्यूइंग गॅलरीची एंट्री असते. एक हजार तीसमध्ये बस सर्व्हिस एंट्री आणि व्ह्यूइंग गॅलरीचे एंट्री असते. इथे आपल्याला व्ह्यूइंग गॅलरीसाठी एक्सप्रेस एंट्री मिळते, म्हणजेच आपल्याला लाईनीत उभे राहायचं काम नाही. बाकी डिटेल्स या फोटोमध्ये दिलेले आहेत, त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही त्याप्रमाणे आपले तिकीट बुक करू शकता. येथे पोचल्यावर आपल्या बुकिंग स्लॉटनुसार स्टॅच्यू पाहण्यासाठी एंट्री करा. आमचा स्लॉट चारचा असल्यामुळे आम्ही इथे असलेल्या इतर ठिकाणी आधी गेलो. इथेच असणाऱ्या बसस्टॉपवरून कुठे पण जाण्यासाठी निशुल्क बसेस उपलब्ध असतात. एक, दोन, तीन, चार असे प्लॅटफॉर्म बनलेले आहेत. इथून आपण जिथे जायचं त्या प्लॅटफॉर्मवरून बस घेऊन जाऊ शकता. आम्ही इथून पहिले जंगल सफारीसाठी गेलो होतो तीन नंबर प्लॅटफॉर्मवरून. जंगल सफारीचं तिकीट आपण ऑनलाईन किंवा इथे येऊन पण काढू शकता. दोनशे रुपये प्रति व्यक्ती आणि एकशे पंचवीस रुपये लहान मुलांसाठी याचं तिकीट. बॅटरी कार पण उपलब्ध आहेत. येथे बॅटरी कार स्टेशन असतात. तिथे उभं राहून येणाऱ्या कुठल्या पण बॅटरी कारमध्ये बसून आपण ही सफारी पूर्ण करू शकतो. सफारीच्या आतमध्ये आपल्याला एक कॅफेटेरिया पाहायला मिळतो. येथे आपण खानपान करू शकता. जंगल सफारी फिरून झाल्यावर ह्याच्याच अपोजिट असलेल्या पेट्स झोन पाहायला जा. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रजातीचे पाळीव प्राणी जवळून पाहायला मिळतात. पेट्स झोन हे दुपारी बारा ते तीन बंद असते. येथे काही वेळ घालवल्यावर निघून जा याच्याच पाठीमागे असणाऱ्या मेज गार्डनला भेट देण्यासाठी. हे सगळं फिरून झाल्यावर चार वाजता एंट्रन्स गेटनी एंट्री करा स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये. आतमध्ये एंट्री झाल्यावर स्टॅच्यूपर्यंत जाण्या येण्यासाठी दोन्ही बाजूला एस्केलेटर पण आहेत. सिनियर सिटीजन, दिव्यांगांसाठी व्हीलचेअर, बॅटरी कारचे ऑप्शन उपलब्ध आहेत. आपण त्याचा उपयोग करू शकतो.
स्टॅच्यूजवळ पोचल्यावर तिथे असलेल्या हॉलमध्ये एंट्री करून आपल्याला museum, library, visual, audio, व्हिडिओमार्फत इथला इतिहास पाहायला मिळतो. आणि इथे एक थिएटर आहे जिथे की पंधरा मिनिटाची श्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवनावर आधारित फिल्म दाखवली जाते. हे सगळं पाहून तिथे असलेल्या लिफ्टमधून थेट पोहोचतो स्टॅच्यूच्या चारशे फूट उंचीवर, जेथे जाण्यासाठी ही लिफ्ट मात्र चाळीस सेकंद घेते आणि सव्वीस पॅसेंजर एका टाईमला जाऊ शकतात. येथेच सरदार वल्लभभाई पटेल यांच्या छातीच्या पर्यंत म्हणजेच हृदयाजवळ आहे व्ह्यूइंग गॅलरी. इथूनच आपल्याला नर्मदा नदीचे आणि सरदार सरोवर डॅमचे असे एक विहंगम दृश्य पाहायला मिळते. हे पाहत असताना आपल्याला एक वेगळीच अनुभूती होते, जी की शब्दात मांडणे कठीण जाते. हे तिथे जाऊनच अनुभवण्यात एक वेगळी मजा आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटी एक प्लास्टिक फ्री झोन असल्यामुळे येथे कुठल्या प्रकारचे प्लास्टिक वस्तू वापरण्यास सक्त मनाई आहे. त्यासाठी आपल्यासोबत एक स्टील बॉटल जवळ ठेवा. येथे वॉटर कूलर आहेत आणि बॉटल पण मिळतात पन्नास रुपये प्रति बॉटलप्रमाणे. इथून खाली आल्यावर आपल्याला जायचे आहे लाईट अँड साऊंड शो पाहण्यासाठी, जो की सात वाजता होते. हा शो आपण तीन ठिकाणावरून पाहू शकतो. बस स्टेशनपासून, स्टॅच्यू ऑफ युनिटी कॅम्पसमधून आणि हेलिपॅड ग्राउंडपासून. तिथे असलेल्या बाकांवर बसून आपल्याला संध्याकाळी होणारा छान असा डोळ्यात साठवणारा सूर्यास्त पाहायला मिळतो. सूर्यास्त झाल्यावर लाईट अँड साऊंड शो सुरू होतो. येथे पण खाण्यापिण्यासाठी कोर्टयार्ड उपलब्ध आहे. तिथे मिळणाऱ्या विविध पदार्थांचा आपण आस्वाद घेऊ शकतो. मग शार्प सात वाजता हा शो सुरू होतो.
डावीकडे बस.
हा हा लाईट मधला हे आहे ना मधले विठू.
हा.
मधले लाईट दिसले इथले एकदम असे समोर.
हम्म. हा ते.
हा.
हा शो संपल्यावर सरदार वल्लभभाई पटेल लोहपुरुष यांना मानवंदना देऊन मनात त्यांच्या आठवणी घेऊन बाहेर निघा. आपले सामान कलेक्ट करा आणि तिथे असलेल्या बसने जा एकतानगर रेल्वे स्टेशनवर. एकतानगर रेल्वे स्टेशनवरून वडोदरा जाण्यासाठी दोन ट्रेन आहेत. त्याचे टायमिंग आहे रात्री नऊ आणि साडेनऊ. ह्या ट्रेन आपल्याला दीड तासात वडोदरा येथे सोडतात. जर कोणाला अजून स्टॅच्यू ऑफ युनिटी एक्सप्लोअर करायचा असेल तर इथे राहून तुम्ही अजून इतर असलेल्या ठिकाणी फिरू शकता. याला फिरण्यासाठी किमान दोन ते तीन दिवस लागतात. जर आपल्याजवळ एक्स्ट्रा दिवस असेल तर आपण इथल्या इतर जागा पण फिरू शकतो. येथे राहण्यासाठी हॉटेल आहेत, पण एकतानगर हे एक प्रायव्हेट सिटी असल्यामुळे हॉटेलचे कमी ऑप्शन उपलब्ध आहेत आणि इथले सगळे हॉटेल हे लक्झरियस असल्यामुळे महाग आहेत, अडीच हजारापासून पुढे. त्यातल्या त्यात इथल्या बी आर जी हॉटेलमध्ये आपण राहू शकतो. त्यासाठी पण बस सर्व्हिस अवेलेबल आहेत. येथे अजून फिरण्यासाठी Glow Garden, Dino Park, kids play area, cactus garden, Sardar Sarovar dam इत्यादी गोष्टी अवेलेबल आहेत. वडोदरा येऊन पुढे आपल्या सोयीप्रमाणे गावी जाऊ शकता. तर असा असेल स्टॅच्यू ऑफ युनिटीचा प्लॅन. आता मी तुम्हाला स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी तिकीट कसे बुक करायचे याबद्दल सांगतो. यासाठी प्लेस्टोअरमधून Statue of Unity app download करा किंवा स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पण तिकीट बुक करू शकतो. ही वेबसाईट ओपन झाल्यावर आपल्याला असे होम पेज पाहायला मिळते. लॉग इन करून या पेजवरील माहिती वाचून बुक तिकीट नाव या ऑप्शनवर क्लिक करा. येथे आपल्याला पुढील प्रमाणे तिकीटं पाहायला मिळतात. Statue of Unity entry ticket, Statue of Unity viewing gallery ticket. यामध्ये आपल्याला व्ह्यूइंग गॅलरीमधला ॲक्सेस मिळतो. त्यानंतर Statue of Unity express entry ticket, या तिकिटामध्ये आपल्याला एक्सप्रेस एंट्री मिळते, म्हणजेच लाईनमध्ये उभे राहायचं काम नाही. Statue of Unity foreigner ticket, Narmada Mahaarti ticket, jungle safari ticket, Ekta dinner cuisines, Ekta cruise, Sardar Sarovar dam, Narmada Aarti, riverfront cycling, electric bike, cactus garden, children nutrition park, Ekta nursery, maze garden, unity glow garden, Arogyavan आणि डायनो पार्क असे विविध प्रकारचे तिकीट पाहायला मिळतात. यामधील आपण सेकंड नंबरमधील Statue Of Unity viewing गॅलरीचं ticket book करूया. यामध्ये नाव, जेंडर, आपलं एज, आपले कंट्री, स्टेट हे सगळं सिलेक्ट करून नेक्स्ट बटनवर क्लिक करा. येथे आपल्याला सिलेक्ट डेट असे ऑप्शन पाहायला मिळते. या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला ज्या दिवशी स्टॅच्यू ऑफ युनिटीला व्हिजिट करायचं आहे ती डेट सिलेक्ट करा. स्क्रोल केल्यावर आपल्याला इथे स्लॉट पाहायला मिळतात. हे स्लॉट प्रत्येक दोन दोन तासाचे असतात. यामधील आपल्याला ज्या स्लॉटमधील तिकीट बुक करायचं आहे तो स्लॉट सिलेक्ट करा. त्यानंतर आपल्याला इथे लाईट अँड साऊंड शो कुठून पाहायचा आहे याचे ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. ह्या ठिकाणी आपल्याला तीन ऑप्शन पाहायला मिळतात. पहिलं ऑप्शन स्टॅच्यू ऑफ युनिटी कॅम्पसमधलं, दुसरं ऑप्शन हे बस बेमधलं, तिसरं ऑप्शन हे हेलिपॅड ग्राउंडपासून पाहायला मिळते. यामधील आपण स्टॅच्यू ऑफ युनिटी कॅम्पसमधला स्लॉट सिलेक्ट करूया. त्यानंतर खाली दिलेल्या ऑप्शनपैकी नेक्स्ट बटनवर क्लिक करा. इथे आपल्याला आपण भरलेली संपूर्ण माहिती पाहायला मिळते, ती एकदा व्यवस्थित चेक करा. पुढील पेजवर आपल्याला तिकीट कॅन्सल करायचे असेल तर त्यामध्ये आपल्याला किती पर्सेंट रिफंड मिळेल याचे डिटेल्स दिलेले आहेत. त्याच्यानंतर बाय क्लिक ऑन नेक्स्टवर क्लिक करून आपल्याला इथे पेमेंटचे ऑप्शन पाहायला मिळते. डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा मग बँकिंग किंवा मग यू पी आयने आपण हे पेमेंट करू शकतो. सिलेक्ट करून पे नाव बटनवर क्लिक करा आणि आपले पेमेंट प्रोसेस पूर्ण करा. त्यानंतर इथे वर दिलेल्या थ्री डॉटवर क्लिक करून आपण माय बुकिंगमध्ये जाऊन आपले तिकीट चेक करू शकतो.
स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या तिकीट बुकिंगसाठी वेबसाईट आणि ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ज्यांना वडोदरा, सुरत किंवा विदर्भातून म्हणजेच गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला इथून स्टॅच्यू ऑफ युनिटी जायचं असेल तर त्यांच्यासाठी ट्रेनचा डिटेल प्लॅन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. लवकरात लवकर आपले तिकीट बुक करा आणि आपला विकेंड एन्जॉय करा स्टॅच्यू ऑफ युनिटी इथे. जर तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.